तर रेडीमेड घागऱ्यावरच्या ब्लाऊजला आपण बाही कशी जोडायची ते बघत आहोत. तर बघा, मुंड्यापर्यंतचं अंतर मोजून घ्यायचं शोल्डरपासून. तर माझं 9.5 इंच घडी भरत होती, तर मी इथे 10 इंच घेतलेला आहे, म्हणजे अर्धा इंच वाढव घेतली, डबल बाहीसोबत कटिंग व्हावी त्यासाठी. बघा, इथे घडी घेतलेली आहे मी 10 इंचाची, 9.5 घेतली तरी चालेल. उंची इथे 6.5 घेतली, म्हणजे शिवून आपलं 5.5 राहील. डाऊन मार्किंग 3 इंची केली, इकडनं 2 इंच आणि इथे बाहीचा शेप ड्रॉ करून घेतला. आतील मुंड्याचं थोडंसं अर्धा इंच आतून हे जे दोन पदरं आहेत ना ते आपल्याला कट करायची. इथं फ्रंट साईड काढण्यासाठी एफ टाकून घेतलं आणि बॅक साईडसाठी बी टाकून घेतलं. आता मेन फॅब्रिकची आपल्याला या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. अस्तर जोडून घेतले दोन्ही बायांना. आता त्यानंतर आपल्याला इथे सेंटरला मार्किंग करून घ्यायची आणि ही बाई आहे ती बरोबर आपल्याला सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करायची आहे. याचा full detail video, slow video आपल्या YouTube channel varsha fashion वर मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. स्क्रीनवरती तुम्हाला माझ्या फोटोच्या खाली एक छोटा त्रिकोण दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही याचा छोटा म्हणजे लॉंग व्हिडिओ अगदी स्लोली बघू शकता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. शॉर्ट व्हिडिओ कसा कमी मिनिटात दाखवायचा असतो, त्यामुळे स्पीड घेतलेला असतो. आणि बघा, शोल्डरपासूनच आपण ही जी काही बाई आहे ना ती अशा पद्धतीने जोडायला सुरुवात करत आहोत. आणि बघा, कडेपर्यंत बाई जोडल्याच्या नंतर आपल्या इथं एखादं बोट वाढव राहिलेलं आहे, कारण की मी ते वाढवच घेतली होती, म्हणजे नंतर एक्स्ट्राची झाली तर ती आपण कट करू शकतो. राहिलेला दुसरा भाग पण आपण पुन्हा शोल्डरपासूनच मध्यभागापासूनच जोडायला सुरुवात केलेली आहे बाई. आणि कडेपर्यंत ही पण बाई आहे, इकडचा पार्ट तो आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि इकडची पण बाई आपली थोडीशी वाढव झालेली आहे, ती आपण नंतर कट करून घेऊ शकतो. आणि या बाईवरती पुन्हा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पक्की राहावी, मजबूत राहावी यासाठी. तर तिथूनच मी पुन्हा डबल टिप द्यायला सुरुवात केलेली आहे बघा. तर बाईवरती डबल टिप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला बाई आहे ती रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आणि इकडनं आपल्याला फिटिंगचं माप टाकून घ्यायचं. तुमचं जे काही फिटिंगचं माप असेल ना ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. तर माझं 6 इंच होतं, तर मी इथे 6 इंचावरती मार्क केलं, स्टिच केलं, थोडंसं 2-3 लाईन आपल्या म्हणजे 2-3 टिपा राहतील अशा पद्धतीने मी इथे स्टिच केलं. आणि अशा पद्धतीने आपण ही बाई आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.